मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावर आहेत. दरम्यान बुधवारी देखील maharashtra सरकारनं अनेक कंपन्यांसोबत करार केले. रिलायन्ससोबतही maharashtra सरकारनं करार केला आहे.
रिलायन्स इंडस्ट्रीज सोबत एक MOU maharashtra सरकारने केलेला आहे. 3,05,000 कोटी रुपयाचा हा MOU आहे, which is one of the biggest. या MOUच्या माध्यमातून रिलायन्स इंडस्ट्रीज ही जे वेगवेगळे क्षेत्र आहेत, petrochemicals, polyester, renewable energy, bio energy, green hydrogen, green chemical, industrial area development, retail, data centre आणि टेलिकम्युनिकेशन, हॉस्पिटॅलिटी आणि रिटेल आणि रिअल इस्टेट अशा विविध क्षेत्रांमध्ये ही गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीजच्या माध्यमातून चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जास्तीत जास्त ही इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिस सेक्टरमध्ये जात असल्यामुळे त्यातनं मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट जनरेशन होणार आहे. जवळपास 3 लाख लोकांना जॉब्स मिळू शकतील अशा प्रकारची ही इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी येते आहे. मी रिलायन्स इंडस्ट्रीजचे अतिशय मनापासून आभार मानतो. श्री अनंत अंबानी ज्यांनी आमच्यासोबत हा MOU sign केलेला आहे, त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.